दिलीप रस्त्याने निमूटपणे खाली मान घालून चालला आहे मान जरा वर करावी तर आजूबाजूचे लोक त्याच्याकडे रागाने तिरस्काराने बघत आहेत त्याच्या जवळपासही कोणी येत नाही सगळे चार हात धरूनच चालत आहेत अचानक दिलीपला रस्त्याच्या कडेला त्याचा मावसभाऊ दिसतो दिलीप त्याला हाक मारून थांबवतो आपण याला का दिसलो या आताचे भाव त्याच्या भावाच्या चेहऱ्यावर आहेत तरीही दिलीप त्याच्याजवळ जातो तो काही बोलणार इतक्या त्याचा भाऊस त्याला सांगतो मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही समाजात राहायचं असेल तर समाजाचे नियम पाळावे लागतात त्याचं तू उल्लंघन केलं आहेस तू गुन्हेगार आहेस त्याच्या मावसभावाचं हे बोलणं ऐकून रस्त्यावरचे इतर लोकही दिलीपच्या जवळ येऊन त्याला तू गुन्हेगार आहेस तू चूक केली आहेस असे एकत्रित म्हणू लागतात दिलीपला एका क्षणी हे सहन होत नाही तो कानावर हात ठेवून खाली बसतो तरीही आजूबाजूचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचून त्याला अस्वस्थ करत असतो दचकून दिलीप स्वप्नातून जागा झाला निद्रा अवस्थेतच कितीतरी वेळ त्याचा तो स्वप्नातला आवाज कानात घाना घणाघात करत होता तो गुन्हेगार आहेस त्याच्या चेहऱ्यावर गाम फुटला पटकन पुन्हा झोप लागेना कसलं हे स्वप्न पडलं आपल्याला सारखं त्याच गोष्टीचा विचार करून असं झालं नाही तर आपण असा काय गुन्हा केलाय दिलीपने स्वतःची समजूत घातली कितीतरी उशिराने त्याचा डोळ्याला डोळा दोड़ा लागला दिलीपसारखा हर हुन्नरी सेन्स ऑफ ह्युमर असलेला मुलगा गेल्या काही दिवसांपासून बदलला आहे कुठल्या तरी त्रासात दिसतो हे त्यांच्या त्याच्या ऑफिसमधल्या काही सहकाऱ्यांनी हेरलंच होतं त्याच्यासोबत एकाच प्रोजेक्टमध्ये काम करणाऱ्या विकासला त्याच्या खास मित्राला तर हे प्रकर्षाने जाणवू लागले होते दुपारी कॅन्टीनमध्ये एकत्र जेवत असताना विकासने कित्येक वेळा कुठला त्रास आहे का असे विचारले हे पण त्याने काही खास नाही रे अशा स्वरूपाची वरवरची उत्तरं दिली होती एके दिवशी मात्र दिलीपनंच ऑफिसमध्ये असताना विकासला व्हॉट्सअपवर संदेश पाठवला मला तुझ्यापासून काही लपवायचं नाही मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि तुझं सजेशनही हवं आहे दिलीप एका मुलीबरोबर तीन वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहे हे ऑफिसमध्ये फक्त विकासला माहिती होतं कदाचित त्यातच पुन्हा काही अडचणी असतील असा अंदाज बांधून त्यानं रिप्लाय केला हो माझ्या बाजूची मीटिंग रूम रिकामी आहे तिकडे आपल्याला प्रायव्हेटमध्ये बोल बोलता येईल चल ते दोघेही मीटिंग रूममध्ये केले दिलीप ट्रस्ट मी जे सांगशील ते आपल्या दोघातच राहील विकासने दिलीपला विश्वास दिला अरे घरच्यांचा माझ्या आणि नेहाच्या लग्नाला विरोधच आहे अजून इंटरकास्ट म्हणे आजही आपल्यात आहेच हे दुसरं काय तर मने पत्रिकाही जुळत नाही दिलीप व्यक्त होत होता काम डाऊन इंटरकास्टमध्ये आजही अडचणी येतातच रे थोडस काकूंच्या का बाजूनही विचार करायला हवा आय मीन दे आर फ्रॉम डिफरंट बॅकग्राऊंड त्यांना वेळ द्यायला हवा रे विकास म्हणाला अरे वेळ कसला द्यायचा आता घाई करायला हवी घाई गडबडीत दिलीप हे बोलून गेला मात्र आपल्याला पुढचं बोलायची हिंमत होत नाही म्हणून तो तसा शांत झाला घाई नेहाचे स्थळ बघायला चालू केलीत का तिच्या घरच्यांनी हा तेही आहे शिवाय माझंही लग्नाचं वय उलटत चाललंय ना आता बत्तीसावं चालू दिलीप वा, दिल आहे दिलीपच्या या वाक्यावर दिल खुलासपणे हसत विकास म्हणाला अरे वय वगैरे काही नसतं रे तो मनाने अजून कधी आहे झोप लागत नाही सतत हाच विचार पत्रिका जुळत नाही म्हणे पण आता पर्यायच नाही ना दिलीप पुन्हा बोलता बोलता थांबला पर्यायीच नाही म्हणजे पत्रिका बघून का आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो आता माघार घेणं कठीण आहे दिलीपने खुलासा केला डोंट वरी सगळं तू सतत तोच विचार करणं बंद कर आय आज आपण बोललो म्हणून मनावरचा भार हलका होण्याऐवजी त्याच्यापासून आपण खरं सत्य लपून ठेवला म्हणून दिलीप अजूनच अस्वस्थ झाला विकास आपल्या जवळचा मित्र त्याला का आपण अर्धवट सत्य सांगितले दिलीपच्या मनात पुन्हा विचार थैमान चालू ला घालू लागले त्याने मोबाईल मध्ये वेळ बघितली रात्रीचे वाजले होते एका तासापासून तो आपली इकडून तिकडे बदलत होता फिरकली नव्हती तो बेडवर उठून बसला हातात मोबाईल घेऊन त्याने व्हॉट्सअपवर मेसेज लिहायला सुरुवात केली त्याला विकासला जे सांगायचं होतं ते सर्व त्याने टाईप केलं पूर्ण मेसेज टाईप केल्यानंतर तो सेंड करू का नको या विचारात होता शेवटी हिम्मत करून त्याने मेसेज सेंड केला तेव्हा रात्रीचे बारा वाजून गेले होते विकास व्हॉट्सअपवर ऑनलाईन असल्यामुळे त्याने लगेच दिलीपचा मेसेज उघडला भला मोठा मेसेज बघून बो विकासला जरा आश्चर्यच वाटले तो मेसेज वाचू लागला सॉरी आज सॉरी यार विकास आज ऑफिसमध्ये तुला महत्त्वाचं जे सांगायचं होतं तेच मी सांगितलं नाही धाडसच झालं नाही म्हणून आता मॅसेज थ्रू सांगतोय दुपारी जे सांगितलं ते अर्धसत्य होतं इंटरकास्ट आणि पत्रिका जुळत नाही म्हणून माझ्या आणि नेहाच्या लग्नाला आई वडिलांची परवानगी नाही त्यात ते दुसऱ्या स्थळाबद्दल सुचवत आहेत पण अरे माझं काय माझं आणि नेहाचं तर एकमेकांवर खरं प्रेम आहे आणि हे वयच असं झाली बाबा चूक सुटला ताबा नाऊ नेहा इज प्रेग्नेंट म्हणून मी तुला दुपारी म्हणालो आता घाई करायला यामुळेच सध्या टेन्शनमध्ये आहे कसली परिस्थिती आली यात खरं तर माझं पहिलं मोल म्हणून कुठेतरी आत आनंदही आहे पण हे आम्ही कोणाला सांगू शकत नाही त्याचा त्रास होतो चूक झाली मान्य आहे कोणालाच काही माहीत नाही आई वडील स्थळं अजूनही बघता येईल माझ्यासाठी पण आता लवकरात लवकर काहीतरी करायला हवं असा अनपेक्षित मेसेज वाचून विकासला धक्का बसला डोंट वरी आपण उद्या भेटल्यावर बोलू काहीतरी मार्ग निके निघेल आता झोप गुड नाईट विचारपूर्वक त्याने दिलीपला रिप्लाय केला नाही विकास ॲबॉर्शन का करायचं दुनेपासून हे सगळं लपवायला चूक झाली पण त्याची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे आम्हा दोघांनाही हे मोल पाहिजे विकासने सुचवलेल्या ॲबॉर्शनच्या पर्यायावर दिलीप भावनिकपणे म्हणाला तुम्हा दोघांचं यावर स्पष्ट मत आहे ना मग झालं तर मी आहे तुमच्या सोबत ऐक आता तुम्हा दोघांनाही तुमच्या आईवडिलांना हे सांगायला हवं तेच तर अवघड आहे तिचे आई वडील आहेत तसे ब्रॉड माइंडेड त्यांची सामच्या लग्नालाही परवानगी होती पण पर माझे आई वडील ते कसे स्वीकारतील दारावरच्या बेलचा आवाज ऐकून दिलीपच्या आईने शोभाने दरवाजा उघडला तेव्हा दारात दिलीप आणि नेहाला एकत्र बघून तिला आश्चर्य वाटले आणि दिवाणखान्यात बसलेल्या त्याच्या वडिलांना सुभाष यांना ते दृष्टीच पडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरही प्रश्नचिन्ह उभा राहिले आपले आई वडील नेहाला आताही बोलवत नाही हे पाहून दिलीपच नेहाला चलात म्हणाला ती का आली आहे तुझ्याबरोबर काही काम आहे का सुभाषने दिलीपला विचारले हो महत्वाचं काम आहे दोघांनीही बोलणं गरजेचं वाटलं म्हणून आले आहे नेहानेच उत्तर दिले तुम्ही दोघांनी यापूर्वी एकत्रित आम्हाला समजवायचा प्रयत्न केलाय तेव्हा आता परत आम्हाला तुमच्या लग्नाला परवानगीसाठी राज्य करण्याचा काहीही फायदा होणार नाही सुभाष नेहाकडे कटाक्षही न टाकता दिलीपला म्हणाले आम्ही काय सांगतोय त्यांनी ऐकून घ्या आधी आणि मग तुमचं मत मांडला निश्चयपणाने आणि थोडं कठोरपणे दिलीप म्हणाला नेहा प्रेग्नेंट आहे आम्ही दोघं आई वडील होणार आहोत त्याच्या बोलण्याचा संदर्भ काही क्षणानंतर लागल्यावर शोभा आवासून दोघांकडे बघू लागली काय बोलतोयस कळतंय का आई वडील होतात ते लग्न झाल्यावर मोठा अपेक्षाभंग झाल्यामुळे वेडे आज झाल्यासारखे सुभाष म्हणाले शोभाला हुंदका आला आणि ती खाली बसून रडू लागली त्याला सावरायला दिलीप आणि नेहा पुढे आले तेवढा त्यांना थांबवून सुभाष म्हणाले तुमचं लग्न होणं शक्य नाही तिला ॲबॉर्शन करायला सांग आम्हाला दोघांनाही मूल हवं आहे नेहाचे हे डान्सी बोल ऐकून शोभाचा पार चढला ताडकन उठून ती म्हणाली लहान आहात तुम्ही जग नीट पाहिलं नाही म्हणून असे बोलताय तुम्ही मूल जन्माला घालण्याचा आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला तर मी जीव देईल ऐकून दिलीप आणि नेहा आश्चर्यचकित आणि चिंताग्रस्त ते समजावणार इतक्या सुभाष तावा तावाने तिथून निघून गेले आजच्या पिढीतले तुम्ही शरीराने जवळ आला तरी खबरदारी घेता येऊ नये हे आम्ही सांगायचं का आता तुम्हाला काही दिवसांनी नेहाच्या आई वडिलांना दोघांनी ही गोष्ट सांगितली तेव्हा तिच्या आईने नाराजीने प्रश्न विचारले पण कोणताही आकांत तांडव न करता मात्र आता वडील काय म्हणतात याकडे दोघांचे लक्ष लागले होते हे थोडं अनपेक्षित आणि धक्कादायक आहे पण आता तुम्ही मूळ जन्माला घालण्याचं ठरवलं आहे तर आमचा त्याला पाठिंबाच असेल नेहाच्या वडिलांनी त्या सहजपणे हे स्वीकारलेलं पाहून दोघही आनंदाने त्यांच्याकडे पाहू लागले पण आता लवकर लग्न करा नेहाची आई काळजीने म्हणाली तिथेच तर सगळा प्रॉब्लेम आहे आई बाबा तयार नाही अबोर्शन करा म्हणताय दिलीप पुन्हा अस्वस्थ झाला हे अति झालं आधी विरोध होता तेव्हाची गोष्ट वेगळी होती बट आता नेहाच्या आईचं वाक्य अर्ध्यातच थांबलं दिलीप एक पर्याय मला दिसतोय त्यांना काउन्सिलरची भेट घ्यायला सांगा आय मीन तुम्ही ते एकत्र जा पण हे सगळं लवकर शांतपणे समजावत नेहाचे वडील म्हणाले जसजसे दिवस सरत होते तशी दिलीप नेहा आणि दोन्ही घराची चिंता वाढत होती ॲबॉर्शनबद्दल आई वडिलांनी विचारल्यावर दिलीप त्यांना समजावू पाहत होता कधीकधी त्याचीही चिडचिड चिडचिड होत होती आपण समो समुपदेक्षकांना भेटू ते आपल्याला काय सल्ला देतात ते तरी बघू शेवटी दिलीपच्याही खूप आग्रहाखातर सुभाष शोभा समोपदेक्षकांना भेटायला तयार झाले समोपदेक्षाकडे गेल्यावर सुभाषने त्यांना सगळी बाजू सांगून लग्न न झाल्यामुळे लवकरात लवकर ॲबॉर्शन करणं कसं गरजेचं आहे हे सांगितलं समूपदेक्षकांनी दिलीपची बाजू शांतपणे ऐकून घेतली आणि आपलं मत मांडलं सुभाषजी पत्रिकेतल्या गुणांचं काय घेऊन बसलाय दुनियाकडे दुनियेकडे बदनामी होणार हे माहीत असूनही मुलाला जन्म देण्याचा निर्णय घेणाऱ्या तुमच्या गुणी मुलाच्या तुम्ही पाठीशी राहायला हवं इंटरकास्टमुळे लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचा मुलगा कशात सुखी आहे आणि तुमचं नातं कोणत्या निर्णयामुळे टिकेल याचा विचार करा अहो काय सल्ला देत आहे तुम्ही समूह उपदेशकाचं बोलणं सुभाषसाठी अनपेक्षित होतं गोष्टी तशा फार अवघड नसतात पण आपण त्यांना आपल्या विचारांनी जास्त अवघड करतो लोक काय म्हणतील याला तुम्ही जास्त घाबरत आहात पण तुम्ही हा विचार केला आहे का सगळं लपवण्यासाठी ॲबॉर्शन करणं सहज शक्य असतानाही झालेल्या चुकीचा स्वीकार करून हा धाडसी निर्णय घेतला म्हणून भविष्यात कित्येकांना दिलीपचा अभिमान वाटेल समुपदेशकांनी दिलीपची बाजू उचलून धरल्यामुळे काही अंशी त्यांचं म्हणणं सव्वाद शोभाला पटत होतं पण त्याहीपेक्षा मनात असलेलं एकंदरीत परिस्थितीबद्दलचं भय त्यांच्या मनात जास्त होतं समोपदेशांकडे तीन चार वेळा चक्रात झाल्या आणि नेहाच्या आई वडिलांनीही शोभा सुभाष बरोबर मुक्त संवाद साधला हे बघा तुम्ही जरी विरोध केला तरी ते दोघं मुलं जन्माला घालणारच आहेत लग्न करणारच आहेत मग नात्यात तूट होऊन समाजाशी संघर्ष करण्यापेक्षा तुम्ही त्याला साथ देऊन एकत्र संघर्ष करा ना समोपदेशकांचा हा सल्ला त्यांना जास्त पटला शेवटी कसे बसे जेव्हा सुभाष शोभा दिली आणि नेहाच्या लग्नाला राजी झाले तेव्हा नेहाला सहावा महिना चालू होता विनाकारण लोकांमध्ये वाच्यता व्हायला नको आणि नेहाला या काळात जास्त दगदग नको म्हणून रजिस्टर्ड पद्धतीने लग्न करूया सुभाषच्या या मताला मात्र सर्वांनी मान दिला